नमस्कार, Nirmalas recipe Marathiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोकळे आणि मऊ असे कांदा पोहे कसे करायचे ते दाखवणार आहे. त्याकरता मी इथे दोन प्लेट कांदा पोहे करण्यासाठी हे पोहे घेतले. पोहे घेताना आपल्याला असे मुठीच्या मापाने मोजून घ्यायचे आहे. एक मूठभर आपण पोहे एका प्लेटसाठी घ्यायचे. हे पहा, मी इथे दोन प्लेट पोहे करणार आहे. त्याकरता इथे मी दोन मुठी पोहे घेतलेले आहे. पोहे घेताना जास्त पातळ किंवा जास्त जाड घेऊ नये, मीडियम साईजचे घ्यावं. इथे मी मोठा एक साईजचा कांदा कापून घेतलेला आहे. तो कांदा जास्त बारीक कापायचा नाही, थोडा जाडा मोठा असा घ्यायचा आहे कापून. आणि कांदा थोडा जास्तच घ्यावं पोहे करण्यासाठी. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, मिरच्या घेतलेल्या आहे दोन ते तीन, आपण आपल्या आवडीने घ्यावं, शेंगदाणे आणि तेल आणि कढीपत्ता. आधी आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे. त्याकरता मी एक खोलगट भांडं घेतलं, त्यावर ही चाळणी ठेवलेली आहे. त्या चाळणीत आपण आता पोहे टाकून घेऊया. आणखीन हे पोहे आपण छान असे पाणी टाकून ओले करून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने सगळे पोहे असे ओले झाले पाहिजे, असे भिजवायचे आहे आपल्याला. भरपूर पाणी टाकून हे मी पोहे ओले करून घेतले. आता आपल्याला हे पोहे झाकून ठेवायचे, त्यामुळे पोहे छान असे मऊसूत होतात. आणि हे खालचं पाणी आपण आता फेकून द्यायचं आहे. आता आपण कढई तापायला ठेवूया. त्यात मी एक मोठा चमचा तेल घालून घेते. हे पहा, तेल चांगलं तापू द्यायचं आणि सुरुवातीला आपण शेंगदाणे छान असे कुरकुरीत तडकेपर्यंत तळून घ्यायचे, चांगले तळून घ्यायचे आहे. हे पहा, इथे शेंगदाणे आपले चांगले तळून झाले. कुरकुरीत शेंगदाणे पोह्यामध्ये छान लागतात. आता आपण हे काढून घेऊ. इथे आपण एका प्लेटमध्ये हे सर्व शेंगदाणे काढून घेतले. आता आपण त्यात अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी थोडी जास्त घालायची, छान लागते पोह्यांमध्ये. आणि पाव चमचा जिरे, जिरे थोडे कमी घालावे. इथे मी दोन मिरच्या घातलेल्या आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकले. लगेचच आता आपण त्यात कांदा घालून घ्यायचा आणि आपण एक मिनिटभर हा कांदा परतून घ्यायचा. पोह्याला कांदा जास्त परतवायचा नाही, थोडा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा. आता कांदा बारीक गॅसवर परतवेपर्यंत इथे हे पोहे मी असे मोकळे मोकळे करून घेत आहे. हे पहा, अगदी मोकळे सळसळीत असे हे पोहे आपले भिजले, पाहू शकता असे भिजवून होतात. हे पहा, इथे कांदा पण आपला हा छान असा परतून झालेला आहे जवळजवळ. आता आपण त्यात कांद्यामध्येच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हळद पण आपल्याला कांद्यामध्येच टाकून घ्यायची, म्हणजे तेलात चांगली तळून निघते हळद. आणि हळदीने हळद तेलात तळल्या गेल्यामुळे पोह्याला रंग छान येतो. चिमूटभर आपण साखर घालायची, म्हणजे तिखट गोड असं छान चवीला साखर टाकल्याने पोहे लागतात. आता आपण त्यात पोहे घालून घेऊ. पोहे आपल्याला हलक्या हाताने फक्त साईडच्या बाजूनी उलटपालट करून घ्यायचे, जास्त पोहे हलवायचे नाही, तुकडे होऊ शकतात पोह्यांचे. त्याच्यावर चिमूटभर कोथिंबीर घालते मी आणि अर्धा लिंबू होता छोट्या आकाराचा, तो मी पोह्यांवरच पिळून घेते, म्हणजे आपल्याला वेगळे पोह्याचं लिंबाचे आपल्याला वेगळी लिंबाची फोड द्यायची गरज नाही. आता हे शेंगदाणे तळलेले ते पण टाकून घेतले. इथे आपले हे पोहे मस्त अगदी मिक्स करून झालेले आहे. पोहे जास्त वेळ परतवल्यावर वातड होतात, म्हणून जास्त परतवायचे नाही. सर्व अगदी जिन्नस एकजीव केल्यानंतर ताबडतोब आपण खाण्यासाठी घ्यायचे. हे पहा, इथे छान असे मोकळे आणि मऊ लुसलुशीत असे हे पोहे तयार झाले. त्याच्यावर आपण आवडीनुसार बारीक शेव किंवा खोबऱ्याचा किस घालू शकता. असे झटपट हे पोहे आपण करून पहा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट पण करा. हे पोहे मी नवीन मुलांना, शिकायला गेलेल्या मुलींसाठी, मुलांसाठी असे दाखवले आहे. तर आपण नक्की करून पहा, तुम्हाला माझी रेसिपी नक्की आवडेल. तर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.